मंचर तालुका आंबेगाव येथे दिनांक 15 जून 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृह मार्केट यार्ड या ठिकाणी अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघ आंबेगाव तालुका व पुणे जिल्हा यांच्या वतीनं समाजभूषण गुणगौरव व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. याप्रसंगी प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन भाजप राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य धर्मेंद्रजी खांडारे, भाजप नेते जनसेवक संजय भाऊ थोरात, कार्यक्रमाचे अध्यक्ष गणपतांना गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे नेते संजय भाऊ थोरात म्हणाले की सुतार समाजाचं योगदान मोठं आहे. मी नेहमी आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो. केंद्र व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तुम्हाला कोणती अडचण आल्यास भाजप जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी भेट द्या. मोफत आपल्याला सर्व योजनांचा लाभ मिळवून दिला जाईल. धर्मेंद्रजी खंडारे म्हणाले की देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजना आणली आहे. या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या योजनेमुळे खूप फायदे तुम्हाला आहेत. तुम्ही स्वतः तयार केलेली वस्तू याला योग्य मोबदला तुम्हाला मिळणार आहे. तसेच आर्थिक मदत देखील व्यवसायासाठी तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. या योजनेविषयी सविस्तर माहिती धर्मेंद्रजी खंडारे यांनी दिली आहे. याप्रसंगी हरिभक्त परायण भिकू महाराज आनंदराव, भरत महाराज अनंत सर, राम महाराज जाधव सर, रंगनाथ महाराज राजगुरू, दत्तात्रय महाराज भागवत, शांताराम महाराज आनंदराव, शांताराम महाराज बारेकर यांना समाजगौरव विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच गायत्री संजय भालेराव क्रीडा क्षेत्रामध्ये, राजश्रीताई नितीन भागवत कला क्षेत्रामध्ये, ॲडव्होकेट शुभांगी गणेश भागवत यांनी वकील क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याबद्दल त्यांनाही समाज गौरव विशेष पुरस्कार देण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट शुभांगी भागवत यांची अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या कायदेशीर सल्लागारपदी निवड करण्यात आली. तसेच गुणवंत विद्यार्थी कुमारी स्वामिनी संदीप भालेराव, कुमारी ज्ञानेश्वरी भरत कदम, कुमारी प्रियंका धनंजय भागवत, कुमारी भाग्यश्री विनायक भागवत, कुमारी निशा सुनील कदम, कुमार ओमकार संतोष भागवत, कुमारी सिद्धी प्रवीण आनंदराव, कुमारी कल्याणी महेंद्र मानमोडे, कुमारी साक्षी देविदास भालेराव, कुमार कृष्णा रमेश जाधव, कुमार कार्तिक उत्तम जाधव, कुमारी ज्ञानेश्वरी निलेश राऊत, कुमारी राजलक्ष्मी राजेंद्र गायकवाड, कुमारी वैष्णवी सोमनाथ भागवत, कुमारी नीलांबरी उमेश पांचाळ यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय.
तसेच 110 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला पुणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र रायकर, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष गायत्रीताई क्षीरसागर, शासकीय अधिकारी सुवर्णा पगार, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश अभंग, सरचिटणीस बाळासाहेब जाधव, आंबेगाव तालुका अध्यक्ष नितीन बारवकर, कार्याध्यक्ष संजय भालेराव, बाळासाहेब गाडेकर, कैलास गाडेकर, शिवाजी गुंजाळ, संतोष पांचाळ, रोहिदास सूर्यवंशी, मिथुन पांचाळ, पंकज भालेराव, एकनाथ गाडेकर, किसन भालेराव, नितीन भागवत, राहुल भालेराव, कैलास राऊत, दीपक वाघमारे, बलभीम पांचाळ, दत्ता कदम, दत्ता बारवकर तसेच महासंघाचे सर्व पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिथुन पांचाळ यांनी केलंय.
संघाचं, या संपूर्ण टीमचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनोमन अभिनंदन करतो आणि आपण सर्वजण एकदा या सगळ्यांसाठी टाळ्या वाजव्यात, एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण एवढा मोठा समारंभ आयोजित करण्यासाठी या टीमला एक दिवस नाही तर जवळजवळ एक महिन्यापासून हे सगळे अहोरात्र परिश्रम घेत आहेत. म्हणून या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आज या आंबेगाव तालुका महासंघाने समाजातील जे आदरणीय व्यक्ती आहेत, सन्माननीय व्यक्ती आहेत, या सर्वांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. त्या सर्वांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी इयत्ता 10वी आणि 12वी मध्ये उत्तम असे गुण मिळालेले आहेत, या सर्वांनाही त्यांनी सन्मानित केलेले आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, मी आता समाज महासंघ या संदर्भात न बोलता फक्त विद्यार्थी आणि पालकांसाठी 2 मिनिट बोलतो. आपल्यातीलच एक समाज भगिनी की ज्या आज शासन दरबारी एका अनमोल ठिकाणी काम करतात, अशा सन्मान्य सुवर्णताई पगार यांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलेलं आहे ते अत्यंत अनमोल आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण हेच मार्गदर्शन जर ठेवायचं असेल तर आमच्या दैनिक सकाळ माध्यम समूहाला जवळजवळ 25,000 रुपये देऊन अशा व्यक्ती व्याख्यात्या या ठिकाणी आणाव्या लागतात. आणि आज त्या आपल्यासाठी नाशिकहून स्वखर्चाने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण खरं तर त्यांचं टाळ्या वाजून आभार व्यक्त केले पाहिजे, कारण एवढ्या मोठ्या समारंभाला यायचं म्हणजे गेल्या 8 दिवसाचं नियोजन आणि पहाटे उठूनचा प्रवास, तोही प्रचंड ट्रॅफिक. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण विद्यार्थी आहात. इयत्ता पहिलीपासून आजपर्यंत तुम्ही विद्यार्थी म्हणून जगत आलात. विद्यार्थी या शब्दाचा अर्थ असा आहे, विद अधिक विद्या, विद म्हणजे विद्या आणि अर्थी म्हणजे घेणारा, म्हणजे तुम्ही विद्यार्थी.
आणि पालक बंधू भगिनींना मी या प्रसंगी एकच मार्गदर्शन करेल की तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमच्याकडे किती संपत्ती आहे, यापेक्षा तुमचा पाल्य, तुमचा मुलगा किती शिकला आणि तो किती सुसंस्कृत झाला ही खरी तुमची संपत्ती आहे. आणि उच्च शिक्षणासाठी तुम्ही जेवढा पैसा खर्च कराल, जेवढी गुंतवणूक कराल, जगातली सर्वात उत्तम जर गुंतवणूक कोणती असेल तर उच्च शिक्षण आहे. म्हणून मुलांसाठी एक वेळ तुमची संपत्ती गहाण ठेवावी लागली तरी चालेल, मात्र मुलांना शेवटपर्यंत शिकवा. त्याचबरोबर मी ताईंना हेही सांगेल की आपल्या सुतार समाजाच्या वतीने, महामेळाव्याच्या वतीने जो आपल्याला महाराष्ट्र शासनाने आर्थिक विकास महामंडळ जाहीर केलेलं आहे, माननीय सन्माननीय आमदार रायमुलकर सरांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप जोमाने काम चालू आहे. औरंगाबाद या ठिकाणी वसतिगृहासाठी जागा मिळालेली आहे आणि पुण्यात सुद्धा जागा पाहण्याचं काम जवळजवळ 50% पूर्ण होत आलेलं आहे. म्हणून GRच्या माध्यमातून आणि महामंडळाच्या माध्यमातून नक्की आपल्या समाजासाठी खूप मोठं काम उभारलेलं आहे. यामध्ये प्रत्येक सुतार समाज बांधवाचा पडद्यामागून का असू द्या, पण तन मन धनाने खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज पुन्हा एकदा समाजभूषण सगळे पुरस्कार्थी, सगळे विद्यार्थी या कार्यक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट केले ते आंबेगावचे सर्व पदाधिकारी, महासंघाचे सर्व पदाधिकारी, याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर, या सर्वांचं आणि विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींचं आज आपण आपल्या या ठिकाणी वेळ पैसा खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचं मी महासंघाच्या वतीने, त्याचप्रमाणे आळंदी संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
करतो, कारण का की आम्हाला बरोबरीने काम करायचं म्हणलं की आम्हाला चांगलं काम करता येईल. आणि पहिल्या बॉलला त्यांनी 6 मारला आणि मॅच तर काही तर विनरच आहे. त्याच्याबरोबर संजयजी भालेराव असतील, आमचे किसनदादा भालेराव असतील, यंग डॅशिंग असेल तर पंकज असेल, कुठलंही पद अपेक्षा नाही मला म्हणत, परंतु मला काम करायला आवड. काल रात्रीच माझा एक छोटासा प्रॉब्लेम झाला की त्याला म्हणलं अरे असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांनी 10 मिनिटात ते माझं काम करून दिलं, कुठल्याही पदाची अपेक्षा न करता. आमचे पुणे कालिदासजी राजगुरू असेल, संतोषजी पांचाळ असतील, सुनीलजी बारवकर असतील, काल सल्लागार आहेत संपर्क प्रमुख एकनाथजी गाडेकर साहेब असतील, दिलीपजी पांचाळ असतील, आणि ह्या तालुक्याचं आणि मावळ तालुक्यात मी राहतो, आमचं एक दृढ नातं झालं. असे आमचे व्याही सुभाषजी रोकडे लोणी धामणेचे आहेत आणि आज तुमच्या तालुक्याच्या आमचं एक दृढ नातं झालं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचं असं कौतुक करतो.
एक मला मध्यान्ह आपले पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुरेशजी अभंग आणि नितीन बारवकर यांनी सांगितलं की अशी अशी एक महिला आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली आहे, तिला खूप काही त्याला म्हणजे तिला मदत पाहिजे होती, पण मला त्यावेळेस करता नाही आली. पण कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी आला, त्यांनी मला परत एकदा आठवण करून दिली आणि विश्वकर्मा सुतार समाज मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून पुष्पाताई अशोक विश्वकर्मा यांना एक 5,000 रुपयाचा धनादेश मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून आदरणीय आबा भालेराव, गायत्रीताई असतील, सोनाताई पगार असतील, आपल्या महिला भगिनी मनीषाताई असतील, मनीषा रायकर असतील, अण्णा तुम्ही सुद्धा सगळ्यांनी सर्व मिळून त्यांना एक तो धनादेश द्यावा अशी तुम्हाला विनंती करत आहे. हां, जयेश विश्वकर्मा याचा ॲक्सिडेंट झाला होता.